नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बसपा प्रदेशाध्यक्षपदी ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांची नियुक्ती. बहुजन समाज पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्धा येथील ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांची नियुक्ती करण्यात आली. या घडामोडीमुळे असंतुष्ट गटाला आणखी एक जबर धक्का बसलेला आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात मिळालेल्या अपयश आणि गटबाजीमुळे निवडणुकीनंतर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. पक्षाचा जनादेश सातत्याने घसरत आहे. मारहाण, गटबाजी प्रकरणं गाजत आहेत. दोन माजी पदाधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आल्यानंतर वाद उफाळून आला. दरम्यान पक्षाच्या पक्षाध्यक्ष बहन मायावती यांच्या उपस्थितीत रविवारी बैठक झाली. राज्यातील दोन्ही गटांनी आपल्या भूमिका मांडल्या. यावर त्यांनी सोमवारी प्रदेश कार्यकारिणी बरखास्त केली आणि रात्री उशिरा ॲडव्होकेट डोंगरे यांच्या नियुक्तीची घोषणा करण्यात आली. माजी प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट परमेश्वर गोनारे यांना कर्नाटक, उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप ताजने यांना छत्तीसगडचे प्रभारी नियुक्त करण्यात आले. डोंगरे यांची नियुक्ती असंतुष्ट गटासाठी मोठा जबर धक्का झालेला आहे. ॲडव्होकेट सुनील डोंगरे प्रदीर्घ काळापासून बसपाचे संबंधित आहे. बामसेफचे जिल्हा समन्वयक असताना त्यांनी पक्षविस्ताराचे काम केले. LICतील विकास अधिकारी पदाचा राजीनामा देऊन त्यांनी बसपा पूर्णवेळ काम सुरू केले. संघटनेत जिल्हा प्रभारी, प्रदेश प्रभारी, सरचिटणीस, विदर्भ प्रभारी अशा भूमिका त्यांनी बजावलेल्या आहे. हिंगणा बसपाच्या वतीने महेश वासनिक, सुरेशभाऊ मानवटकर, राजकुमार बोरकर, स्वप्नील ढवळे, प्रशांत दिवे, आदेश लोखंडे, प्रमोद डुले. हिंगणा बसपाच्या वतीने ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. महेश वासनिक, सुरेश भाऊ मानवटकर, राजकुमार बोरकर, स्वप्नील ढवळे, प्रशांत दिवे, आदेश लोखंडे, प्रमोद डुले आदींनी ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.